आणि तुमच्यात दम आहे का लाभार्थी टोळीच्या समोर सुद्धा या मराठ्यात दम आहे तुमच्या नीट करायचं तुम्हाला. आमच्यात दम आहे तुम्हाला नीट करायचा. गरीबाचे लेकरं मारता, अरे त्या लेकीच्या कपाळाला कुंकू नाही राहिलं, दोन दोन मंत्री आहेत, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. तिचं कपाळ उघडं पडलंय, तिचे लेकर उन्हात पडले, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. मंत्रिपदासाठी येडे घालायला लागलात. ते तुमचा धनंजय मुंडे कोंबड्या हरायल्यासारखा नुसता मुख्यमंत्र्याकडे येडे घालतो होता. तो यापेक्षा अंडे देणारी कोंबडी बरी. काय करणार याला दमच, याला दुसरं काही येतच नाही. काडी करता येते फक्त काडी. बेट्या संपून जाशील, त्यांच्या नादी लागू नको. खून करून मांस काढून न्यायचं आणि मारणाऱ्याला ते दाखवायचं. वारे मंत्री, तो तिथे उपलब्ध नाहीये, तो त्या बंगल्यावर नाही, म्हणून 8 दिवस मांस तसंच ठेवलं. आणि स्वतःला नेता म्हणून तुम्ही मुंबईत मिरता, स्वतःच्या जातीचा आमदार खासदार मंत्री म्हणून मिळता. इतकी नीच आणि नालायक अवलाद तुमची उभ्या महाराष्ट्रानं बघितली. त्याचा सुद्धा हरामखोराहो तुम्ही मुर्दा पाडलाय, बदला होणार. त्यांना त्यांचे नेते संपवायचे. त्याला मी मागच सांगितलं होतं, तुमच्या दोन्ही बहीण भावाशी आपलं वैर नाही, जरा ते चेले चपाटे माकडं फिकडं ते सांभाळा. त्यांनी सांभाळलेच नाही, चालले मग मध्ये आता लाईनच लागली. आणि एक वर्षात कमीत कमी 300-350 तरी मध्ये घालतो. मनोज जरांगेचा शब्द आहे, होतच नाही बाहेर आणला. ते फड म्हणले आपल्याला ध्यानात राहत असतं भाऊ. उगाच महादेव मुंडे कुटुंबाला 2 वर्षानंतर न्याय नाही द्यायला लागलो, ध्यानात ठेवतो म्हणून देवेंद्र फडणवीस म्हणतो याच्यापासून लांब राहा. ते म्हणतो हे असं कॅसेट ही गेमच लवी ती. ते म्हणले त्या सरमाड्याच्या का खरमाड्याच्या कोणी देव त्याच्या वाऱ्याला भेटेत, धनंजय मुंड्याच्या वाऱ्याला भेटेत. तुम्ही भेट असता ना आम्ही नाही भेट. आम्हाला वारच आत्ता माहीत झालंय, याच्या आधी मी माग असतो ना, मागच जलात फेकले असते सगळे सगळे. आणि तुमच्यात दम आहे का लाभार्थी टोळीच्या समोर सुद्धा या मराठ्यात दम आहे तुमच्या नीट करायचं तुम्हाला. आमच्यात दम आहे तुम्हाला नीट करायचा. गरीबाचे लेकरं मारता, अरे त्या लेकीच्या कपाळाला कुंकू नाही राहिले, दोन दोन मंत्री आहेत, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. शेवटी आपली लेकबाळ आहे, हिला जातीत तोलता आणि उघड्या डोळ्यानं एवढा मोठा समाज राज्यात असून तुमचा तिच्या लेकराची फरफट तुम्ही बघायला लागला तर स्वतःला नेते म्हणून मिरून घ्यायला लागलात. एवढा काय आनंद आणि इतका माज आहे तुम्हाला मंत्रीपद पाहिजे, पण स्वतःच्या भावाला आणि भावजाईला न्याय द्यायचा नाही. इतकी नीच आणि नीतिमत्ता तुमची नसली पाहिजे. अरे तुमची ती बहीण आहे, तिचं कपाळ उघडं पडलंय, तिचे लेकर उन्हात पडले, तुम्हाला लाजा वाटला पाहिजे. मंत्रिपदासाठी येडे घालायला लागलात, लात मारायला पाहिजे तुम्ही मंत्रिपदाला. माझा भाऊ मेला, माझे भाऊजाईचं कुटुंब उघड्यावरती आलंय, उन्हात पडलंय, जीव गेला तरी मी त्या कुटुंबासाठी लढणार असं तुम्ही म्हणायला पाहिजे. उलट तुम्हाला परवाचा कालचा खेळ माहित नसल, परळीतून मुंडे कुटुंब निघलं की तुमचा धनंजय मुंडे कोंबड्या हरायल्यासारखा नुसता मुख्यमंत्र्याकडे येडे घालतो होता. ह्या कुटुंबाला भेटू नये म्हणून तो यापेक्षा अंडे देणारी कोंबडी बरी. एवढा मोठा नावाचा माणूस काय चिल्लर चाळे खेळतो. एक लेक बाळ आपल्या आणि ते आईबापा पलीकडे बसले, चालता येत नाही त्यांना, आपल्या लेकराच्या न्यायासाठी वन वन फिरायला लागले. काय जीव तुटत असन, सोन्यासारखं लेकरू त्यांच्या डोळ्यासमोर नाहीये. या वयात त्यांना लेकाला खांदा द्यायची वेळ आली, या वयात लेकाला खांदा द्यायची त्यांच्यावरती वाईट वेळ आली आणि तुम्ही त्यांची भेट होऊ नये म्हणून मुख्यमंत्र्याला जाऊन सांगता, यासाठी नेमू नका, हे तुम्ही मुख्यमंत्र्याला जाऊन सांगता. म्हणून तुम्ही एका दिवसात 5 ते 6 चकरा मारल्यात. सह्याद्रीहून वर्षावर वर्षाहून त्या अजितदादांच्या तिथं त्यांनी दिलं वाटतं हुसकून. काय करणार, याला दमच, याला दुसरं काही येतच नाही. काडी करता येते फक्त काडी. बेट्या संपून जाशील, त्यांच्या नादी लागू नको, उलट मध्ये टाक टोळी ती. माझा मुख्यमंत्र्याला सरळ सांगणार, आरोपी धरलेले सोडायचे नाही. चौकशी केली आणि ते आढळून नाही आला. आढळून फडळून आम्ही ऐकत नसतो. जिल्ह्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही मी, एक चाक सुद्धा बीड जिल्ह्यात. आम्हाला बाकी काय माहित नाही, धरला की सोडायचा नाही. आणि जेवढे त्या ताईनं नावं दिले ते सगळे मध्ये पाहिजे, एक पण त्याच्यातला सुटता कामा नाही. आणि ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होतो ना, मी आहे ना, तुम्ही कचा कच येऊन सांगा मला, तुम्ही टेन्शन घेऊ नका, यांना नीटच करतो सगळ्याला. दबून राहू नका मरताल, दबून राहू नका मरताल, बेवू नका. तुमसारखं एवढा मोठा माणूस आहे का बुक्कीत आउट करीन माणसाला एखाद्या. ते काय काय वारण फार वारा नाही फार नाही. मला आत्ताच वारं कळलं एवढ्यात. तुम्ही सांगितलं त्याला मी थोडा आणखीन मागच्या वयाने पाहिजे होतो, आणखीन निभार त्यांच्या रेंजचा पाहिजे होतो. आता वत वारण फारण सगळं समुद्रात नेऊन बुडीलं असतं, काय ठेवलं. आणि यांना जर ठेप्याला नाही आणलं SP साहेब आणि गृहमंत्री साहेब, आम्ही नीट करणार आहेत बरं का. मनोज जरांगे बोललं ते करीत असतो, आम्ही नीट करणार आहे त्यांना. टोळी आम्ही सोडणार नाही. लाभार्थी टोळी तुम्ही नाही जेरबंद केली तर आम्ही नीट करणार आहे. आपला खुल्ला आणि जाहीर असतं.
त्यामुळे जे आरोपी धरायचे ते चौकशी करून सोडून द्यायचे नाही, ते कायम जेलमध्ये ठेवायचे. जेवढे नावं दिलेत त्यातला एकही सोडायचा नाही, पुन्हा सापडा नाही. हे नाटकं आम्ही ऐकणार नाहीत. त्यांच्या ज्या काय मागण्यात पुढच्याही काळात असू द्या, आम्ही खंबीर आहेत. आणि तुम्ही दोघं जण एक राहिले ना, दुमताच तुम्हाला काय करायचं, तुम्ही फक्त दोघं नीट राहा आणि तिसरा एक जोडीदार मिळाल तुम्हाला. तो काय नाव आहे, बाळा बांगर. त्या कॅसिटी जवळ तो लयच माल आहे हो, उकडून उकडून आणलंय आणि काय काय नाही, फरक माल आहे, मरणाचा माल आहे. फक्त या बीड जिल्ह्यातल्या जनतेने त्या मालाचा उपयोग करणं गरजेचं आहे. माल म्हणजे नोटा नाही बरं का, नाही तर व्हायचे परत तिसरा खेळ. आपल्या घरात एवढं मोठं दुःख आहे, मंत्रीपद पाहिजे, जातीला न्याय देण्यासाठी असावं. 100% टाळ्या वाजवू आम्ही तुमच्यासाठी. जातीचे लोक मारण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला, आपल्याच पक्षाचे नेते संपवण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला. त्या अजितदादांनी त्यांना जवळ हे सगळं धोरणाला लागत नाही, सगळे खुण ह्या मुंडे कुटुंबापासून ते बाकीचे त्यांच्या आंधळ्यांचे त्याचे सगळे झाल्यापर्यंत जवळ करायचं नाही, नाही तर तुमच्या सगळे अजितदादा पाडून टाकू आम्ही मग. हा नाही, ते घाण जवळ धरू नका. स्वतःचे भावजेच भावच मारलाय त्याने, त्यांनीच मारलाय. अय मग धडक असता आपल्याला ते तसलं धंदे जमत नाही. कस काय बोलला नाही मग एकदा बी? मी जर एखाद्या मॅटरमध्ये बोलत नाही तर त्याचा अर्थ असा होतो मी त्या खुनात सहभागी आहे. तुम्ही बोलत कस काय नाही? तुम्ही बोलत कस काय नाही? हे बघा, दिखाऊपणा करायचा असता तर मी या मॅटरमध्ये आलो असतो. मी तुम्हाला सिद्ध करून दिलंय, आम्ही तुमच्या सोबत येत. दाटून यायचं असतं तर तुम्हाला न्याय मिळूस तर हलणार नाहीत, तुम्ही काळजी करायची गरज नाही, आम्ही आहेत. आणि नुसतं तुमचं चलत राहायचं, उगा मोर्चात कायात कायात कायात. पण दिखाऊपणा जर करायचा असता तर मी हे मॅटर इतक्या स्टेपला 6 दिवसात आणलं नसतं. तुम्हाला जवळपास सांगतो, 80% मॅटर आता संपल्यातच जमाय. जर का बीड जिल्ह्यात आणि राज्यात मराठ्याच्या नादी लागला की आम्ही तुडीलाच. मराठ्याच्या नादी लाभार्थी टोळीना लागायचा नाही. मंत्रिपद माणूस विकास करायसाठी मागतो, मंत्रिपद माणूस आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी मागतो. हे संपवण्यासाठी मंत्रिपद पाहिजे, याला केलेले खून पचवायसाठी पाहिजेत, याने केलेला भ्रष्टाचारासाठी पाहिजेत, याला ते आरोपी पळून लावायसाठी पाहिजेत. इथून पुढं असं होणार नाहीये. जर यांचे आरोपी 8 दिवसात अटक झाले नाही, बीड जिल्ह्यात गाडी सुद्धा फिरणार नाही. बीड जिल्हा 100% बेमुदत कडकडीत बंद राहणार.
एक बी रस्ता काहीच काही सुरू राहणार नाही. शेवटी पाप केलं इथंच फेडावं लागतं. स्वतःचा भाऊ, स्वतःचे भाऊजाई आणि स्वतःचे पुतणे ओक्साबोक्शी जनावरासारखे रडतेत आणि उघड्या डोळ्यानं स्वतःला नेता मानणारा बघत असेल तर तुम्ही नेता असू शकत नाही, तुम्ही नेता असू शकत नाही. सोन्यासारखे ते छोटे छोटे लेकरं त्या मुंडेताईची जनावरासारखे रडतात, बाप दिसत नाही. तुम्हाला ज्याच्यावरचे दुःख येतं ना त्याला कळतं. सणावाराच्या दिवशी जर बाप लेकराला दिसला नाही, अंधाऱ्या खोलीत जाऊन माणसं कोपऱ्यात बसून रडतात. मायबापा हो, ही साधी सोपी गोष्ट नाहीये. एवढले एवढले लेकरं, सण आला, वार आला, एखादा उत्सव आला, एखाद्याचं लग्न कार्य आलं, ज्या दिवशी बापाचं छत्र नसतं त्या दिवशी कोणी नसतं. शेवटी त्या मायमाऊलीला लेकरं पदरात घेऊन रडावं लागतं. लेकराची समजत नाही काढू शकत ती. ज्या लेकराला कळत नाही आपला बाप कसा मेला, तिने काय सांगायचं? तिने जर विचारलं, पोरानं जर आईने विचारलं, आई माझा बाप कुठं आहे आणि कोणी मारलं, त्या माऊलीने काय सांगायचं? आणि इतकी क्रूर हत्या जर या प्रतीवर होत असेल तर अवघड आहे. या राज्यानं आणि या देशानं पहिल्यांदा बघितलं की खून केल्याच्या नंतर मांस काढून न्यायला जातो. खून करून मांस काढून न्यायचं आणि मारणाऱ्याला ते दाखवायचं. वारे मंत्री, तो तिथे उपलब्ध नाहीये, तो त्या बंगल्यावर नाही, म्हणून 8 दिवस मांस तसंच ठेवलं. काय म्हणत असेल त्याच्या पत्नीचं, त्याच्या बापाचं, त्याच्या आईचं आणि त्याच्या लेकराचं काळीज काय म्हणत असेल? आमच्या बापाचं मांस 8 दिवस कोल्या कचऱ्यासारखं रस्त्याने घेऊन हिंडलेली अवलाद या रस्त्यावर मराठ्यांना चलू द्यायचे नाही. आता तो तिथे 4 दिवस झाला, 8 दिवस झाला आला नाही, म्हणून हे मांस याने जशाला तसं त्याला दाखवायला ठेवलं. अरे बघणारा तरी किती बापाची अवलाद असणार आहे. ही एका बापाची अवलाद बघूच शकत नाही. एखाद्याचं मांस मारल्याच्या नंतर सुद्धा बघू शकतो, त्याचाच मांस आहे का? आणि स्वतःला नेता म्हणून तुम्ही मुंबईत मिरता, स्वतःच्या जातीचा आमदार, खासदार, मंत्री म्हणून मिळता.
इतकी नीच आणि नालायक अवलाद तुमची उभ्या महाराष्ट्रानं बघितली. त्या दोन्ही नेत्यांना माझं म्हणणं आहे, या लेकरांना तुमचं काय केलं की त्याच्या बापाच्या तुम्ही चिंधड्या चिंधड्या केल्यात? काय केलं त्या महादेव मुंडेनं? कुणाची प्रॉपर्टी लुटली नाही, कोणावरती दरोडा घातला नाही, रात्रंदिवस कामाला कष्ट करून आपले लेकरं मोठे करत होता, आपले आई बापा आपले छोटे लेकरं आणि बायको सांभाळत होता. त्याचा सुद्धा हरामखोराहो तुम्ही मुर्दा पाडलाय. बदला होणार, बदला होणार आहे. तुम्ही आनंद साजरा करता, तुम्हाला वंजाऱ्याचे मराठ्यांचे मत पाहिजे, तुम्हाला मुस्लिम दलितांचे मत पाहिजे, पण त्यांच्या लेकरा बाळाचे मुंडके सुद्धा तुम्ही छाटायला लागलात. तुम्ही सुद्धा पुढच्या काळात सोपं समजू नका. टोळ्या वाटतंय तुमच्याकडे, टोळ्या प्रत्येकाजवळ आहेत हे सुद्धा विसरू नका. लोकांना त्या वेळ आणि त्या रस्त्यावर यायला वेळ लागणार नाही. म्हणून गृहमंत्र्याला सांगतो आणि बीडच्या SP साहेबाला सांगतो, आरोपी अटक करा. लोकांनी जर कायदा हातात घेतला तर तुम्हाला सुद्धा रस्त्यानं पाळता येणार नाही, हे लक्षात ठेवा. आम्ही माग हटत नसतो आणि परळी आहेत आणि त्या परळीतले लाभार्थी आम्ही नीट करणार आहेत म्हणजे करणार आहेत. एक महिन्याच्या नंतर 100% परळीतले लाभार्थी नीट होणार आहे. तुमच्या पाठीवर थाप टाकली पाहिजे. नेते म्हणून लोक तुमच्या जवळ आले पाहिजेत. मारता तुम्ही, लोकाला गुतवता पण तुम्हीच, सोडून आणता पण तुम्हीच, आणि तुमच्या तिथं कामाला ठेवता पण तुम्हीच. अरे तुमची पैदास नेमकी कोणची आहे? बापू आंधळ्याला मारलं, महादेव गुते गुतवीला, ते धसांना सांगते आणि तुमचा बिराड बाहेर काढा सगळं. अरे जे होईल ते होईल, भ्यायचं नसतं, मर्दासारखं जगायचं या दुनियात. शेळी म्हणून जगण्यात मजा नाही, एका दिवस जगायचं पण वाघ म्हणूनच जगायचं. हा, नीट करायचं, यांना सोडायचं नाही. जात संपवायला लागली तुमची, जातीचे वाली व्हा.
पदासाठी जगू नका, निवडून येण्यासाठी जगू नका. तुमची जात संपत आणली, तिला संपून देऊ नका, त्याच्यासाठी वाली व्हा. पिढ्या पिढ्या तुमचं नाव घेतलं पाहिजे सगळ्यांना, असं वागा. स्वार्थ आणि पैसा कामाला येत नाही. हा समाज जिवंत राहायला पाहिजे, कामाला येत आहे. म्हणजे तुम्हाला पैसे देऊन तो खून पाचवायचा भावाचा, सख्या भावाचा. त्या चुलत्याला काय उत्तर देणार तू? तुझ्या चुलतीला काय उत्तर देणार? त्या पुतण्याला काय उत्तर देणार तू? तुझा बाप आम्ही रस्त्यावरती तोडला आणि तुम्हाला पैसे देऊन खून जिरवायला लावला. हे उत्तर ऐकायचे का पुढच्या काळात आम्ही? तुमचे जर पैसे आणि प्लॉट घ्यायचे आणि तुम्हाला खून जिरवायचा आणि गुंड वाचवायचे, तुमची भावजाई आणि भाऊ आणि ते पुतणे तुम्हाला वाचवायचे नाही, ही तुमची नियत. उद्या परत नेता म्हणून यांच्या घरी तुम्ही येणार आणि तुम्ही उघडपणे सांगणार, भर रस्त्यावर दिवसा ढवळ्या तुझ्या बापाचे आम्ही तुकडे तुकडे केले, त्याचा मांस काढून नेला आणि तुमच्या आई बापाला पैसे दिले आणि खून सुद्धा आम्ही जिरवला. हे नेते सांगणार का? आणि जात म्हणून घेणारे ऐकणार का? कोणत्या जातीचा पगडा तुमच्या डोक्यात आहे? लाभार्थी टोळी वाचवणं याला जातीचं निष्ठावंत नाही म्हणत. तुमच्या डोक्यातला खूळ काढा. तुम्ही लाभार्थी झालात. ज्या नेत्यांना खून केलाय त्याचे विचार जर डोक्यात घेऊन चाललात तर नियती सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही कधीच. तुम्हाला सडून मरावं लागणार आहे, सडून. कुणाचा उदा उदा करता तुम्ही? आम्ही नाही चुकीचं समर्थन करत. तो मराठ्याचा जरी असला तरी आम्ही समर्थन नाही करत. तुम्ही गुंड लोक वाचवण्यासाठी समर्थन करता आणि या माई माऊलीला उघडं पाडता. अरे तुम्ही निष्ठावान आणि जातवान असतात ना. आणि इथून पुढे सांगतो, जर तुम्ही जातवान असाल, माझा आज आव्हान आहे तुम्हाला, तुम्ही अस्सल फक्त असाल आणि जातवान असाल तर या तायडीच्या पाठीशी उभा राहा. तुम्ही जातवान नसाल तर उभा राहू शकत नाही. अन्यायाच्या बाजूने उभा राहायचं शिका.
तुम्ही जर असंच करत गेलात तुम्ही तुम्हाला संपवून घेणार आहेत. हो, आपला शब्द लिहून ठेवायचा. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही लय जागीरदार आहेत, तुमचं ते ठोय ठोई आहे, ते दसांना सांगता येतं बघा, ठोई ठोय त्यांना सांगता येतं ते. तुम्हाला वाटत असेल तुम्हाला ठोई ठोय काढायच्या आत एका गोट्यात पोरं मराठ्याचे पाणी पाहिजे ते तुम्हाला एका गोट्यात फक्त. आणखीन मी त्यांना सोडीना. मी म्हणतो नको, शांत राहा. राज्य आणि जिल्हा आपल्याला शांत ठेवायचं, जातीवादानं भरभटून द्यायचा नाही, म्हणून शांत ठेवतो, नाही तर आम्ही कमी नाही. आणि SP साहेबालाही सांगतो की हे आरोपी सगळेचे सगळे 8 दिवसाच्या आत पकडा. आजपासून मुंडे साहेबाच्या पाठीशी, या प्रकरणाच्या पाठीशी उभे राहा आणि सगळेजण मुंबईला. धन्यवाद. जय शिवराय.